नमस्कार सर नमस्कार हाय साई <laughs> सर कालच मी कोकणात जाऊन आलो सर बर आणि मी प्रवास करताना बघितलं की, की रस्ता चौपदरी करण्याच्या नावाखाली वृक्षतोड होते सर आणि ते बघून मला असं वाटलं की पृथ्वीचं जणू केशवपणच चालू आहे आपण काय करतोय रस्ता मोठा करण्याच्या नदात आयुष्य छोट करतोय आपलंच वा असं आपण करता का मला नाही सर त्यानं काय होतं सगळी घडी विस्कटते आपण आज निसर्गातून रस्ता तयार करू उद्या निसर्गाने आपल्याला रस्त्यावर आणायचं ठरवलं तर आपल्याला केवढ्याला पडेल ते त्यामुळे आपण वेळीच काळजी घेतली पाहिजे कसं आहे प्रगती हवे प्रगती करूया पण ती एकविसाव्या शतकाला अनुसरून करूया म्हणजे हाल कुणाचेच होणार नाही ना निसर्गाचे ना आपले एवढंच मला म्हणायचं होतं आता आपण फालतुगिरीला सुरुवात करूया या वैचारिक <laughs> उत्सर्जनानंतर आता आपण प्रोफेशनल फालतुगिरीकडे वळूया ज्याच्यामुळे आयुष्य प्रसाद यांच्यासारखं रुबाबदार झालेलं आहे <laughs> तर सर आज मी एका अशा नटखट नराधमाची मुलाखत घ्यायला आलोय <laughs> ज्याचा जन्म त्याच्या आई वडिलांच्या कॉमेडीमुळे <laughs> झालेला आहे आणि त्यालाही असं वाटतं की तो कॉमेडी करू शकतो सर बघूया माझ्या प्रश्नांच्या तलवारींना त्याच्याकडे उत्तर आहेत का बघूया सर चला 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 बापरे एवढा आहे अरे बापरे ताजमहलला पण खळी पडते आज पहिल्यांदा कळलं सर हो सर हॅलो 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 राजू आय लव्ह यू आहेत थांब काय कॉमेडी होती कॉमेडी कॉमेडी oh माय गॉड माय oh गॉड आय लव्ह इथे बोललं पाहिजे होत मॅचिंग तर इथे आहे <laughs> सर सर मला बोलायचं सर, <laughs> सर काय बोल स्किट कोणतंही असू दे इश्काची पताका बरोबर घेऊनच येत तुम्ही एक मिनिट एक मिनिट <laughs> एक मिनिट एक मिनिट बोल सर कोण आहेस तू सर सर मी बोलायचं सर पहिल्या सीझन पासून कॅरेक्टर करतोय तरी हा प्रश्न कसा विचारू शकता सर अरे यार बस बस सर या सर बस सर हा त्याच काय आता ना जरा कामाचा व्याप वाढलाय हो थोड्या काही गोष्टी विसरायला होतात सर उगीच काही बोल नका काय काहीही कामाचा व्याप वाढलेला नाहीये आपल्याला कोण विचारत नाही सर आपल्याला कोण विचारत नाही का हा जो चार चौघांचा जो इथे समाज बसलेला आहे त्याच्यात आपलं अस्तित्व हे बाराखडीतल्या त्या अक्षरासारखा आहे अंग मी तुला जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं उत्तर दे सर कुठलं तुझं नाव काय सर सर ते काय काय ते बाबलेचे मला सगळं माझं नावच गेलं सर सर माझं नाव ची सौका म्हणजे चिन्मय सौमित्र काशीकर अच्छा ती सौका म्हणजे तो फेमस मुलाखत का yes, yes, जो लांब लांब पल्ल्यांची वाक्य बोलतो आणि प्रसादोकांनी ओकानी वन्स मोर दिल्यावर ज्याच्या डोळ्यात ससं दिसतात तो आ। आ पत्रकार तुमचं म्हणणं बरोबर आहे सर पण आज असं बिलकुल जीवायचं घडणार नाही मुलाखतीला सुरुवात करूया सर आपण बरंच बाकीचं बोललोय सर ओके माझा पहिला अतिशय युनिक आणि महत्वाचा प्रश्न आहे त्यानंच मी सुरुवात करतो सर तुमचं एकदा नाव सांगा म्हणजे उठसूट सगळे शिवाय द्यायला मोकळे होतील सर, आ, सर तू मुलाखतच घेतो सर मी मुलाखतच घेतो सर आ, मला सांगायला आवडेल येस मी एक स्टँडअप कॉमेडियन आहे बरोबर आणि माझं नाव आहे पडला पडला <laughs> पडला सर एक्सप्लेन करा सर परेश डमरू लाड प सर यावेळी तुमचं नाव जबरदस्त आहे थँक्यू पण बाजी तुमच्या वडिलांनी मारली आहे सर डमरू कशा आहेत बरे आहेत ना ते का खूप खेळवलं असेल ना त्यांना मुद्द्यावरच येतो सर तर एक अशी अफवा उडत उडत झाले की तुम्ही स्टँडअप कॉमेडियन आहात कॉमेडियन लोकांचा फॅन आहे सर अ oh. फॅन oh. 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 मी तुम्हाला लगेच प्रश्न विचारतो सर oh. की विनोदाचे एके आजूबाजूला बाजी जिंकत असताना आपण उजळ माथ्याने पंचेस आग लावून त्यांच्या कॉमेडीच्या तिरडीवर बसवू शकतो असं तुम्हाला कधी वाटलं अतिशय सोपं करतो सर अतिशय सोपं करतो सर आपण स्टँडअप कॉमेडी करू शकतो असं तुम्हाला कधी वाटलं सर एक दुःखद घटना आहे अरे रे सांगा सर त्या घटनेमध्ये मी स्टँडअप कॉमेडियन झालो त्याच काय आहे की माझे वडील सुप्रसिद्ध स्कूबा डायव्हर oh. ते समुद्र तळाशी जायचे आणि मोती वेचायचे वेगवेगळे शोध लावायचे mm -hmm. एक दिवशी असेच ते समुद्र तळाशी गेले आणि माझ्या लक्षात आलं की वडिलांनी नाश्ताच केला नाहीये अरे मग मी त्यांच्या ऑक्सिजनच्या नळीत चार मेदू वडे आणि दोन इडल्या टाकल्या आणि माझ्या <laughs> लक्षात आलं अरे ना तुमच्या लक्षात आले ना सर चटणी टाकलीच नाही अरे देवा ती पण टाकली वरून आणि मी वडिलांना बोललो की काम होत राहतील बाबा आधी वडे खा वडे बाबा पानाकडून असंच काहीतरी बोलवते हो बाबा नेमकं काय बोलते मला कळतच नव्हतं कमल सर मला कळलं ते काय बोलले असतील तुम्हाला कसं कळलं नाही सर पुढे काय झालं पुढे काय नाही माझे बाबा वड्यासारखे फुगून वर आले अरे बापरे असं ते असं ते सर म्हणजे पण तुम्हाला वाईट नाही वाटले सर नाही मला वाईट नाही वाटलं मला समाधान वाटलं की माझे बाबा नाश्ता करून गेले सर ते तुमच्या नाश्त्यामुळे गेले असं मला वाटतंय सर <laughs> नाश्ता करून नाही गेले सर पण मी हा किस्सा जेव्हा लोकांना सांगायचो तेव्हा लोक हसायची तेव्हा मला कळलं की माझ्यात स्टँडअप कॉमेडियनचा एक किडा आहे हो सर आणि त्याला पंख पण फुटले हो त्याच्यावर उरावर उर बसलात तुम्ही आणि स्टँडअप कॉमेडीचे कार्यक्रम लोकांच्या कानावर मारू लागलात सर तुम्ही म्हणजे तुमचं नशीब पण चांगलं होतं सर पहिला कार्यक्रम तुम्ही डायरेक्ट दारासिंगांच्या घरात केला सर, सर। दारासिंग दहा हजार लोकांचा जमा होता मी म्हटलं हीच योग्य वेळ आहे वातावरण फॅमिलियर करायला मी पहिला जो दारासिंग यांच्यावरतीच काय केला काय केला सर मी लगेच बोललो नमस्कार सर दारासिंग तुमचं नाव दारासिंग मग तुमच्या बहिणीचं नाव काय खिडकी सिंग अशीच दोन मिनिटं शांतता होती आणि मी नंतर समोर बघितलं तर नऊ हजार नऊशे नव्वद लाल लंगोट माझ्या दिशेने येत होते नऊ हजार नऊशे नव्वद उरलेले तर जण काय करत होते ते माझ्या नावाचा खड्डा खणत होते सर पहिल्याच शो मध्ये तुमच्या कॉमेडी सकट तुम्हाला गाडण्याचा प्रयत्न झाला तरी तुम्ही लाज सोडलेली सर तुम्ही थांबला नाहीत सर नाही पुढे तुम्हाला मिमिक्रीचा शोध लागला सर येस म्हणजे या उद्ध्वस्त गळ्याच्या बाजारपेठेत नटांच्या आवाजाला धंद्याला लावण्याची कल्पना तुम्हाला सुचली <laughs> सर <laughs> नंतर मी ऐकले की तुम्ही परदेशात नजर लावायला गेला सर बरोबर सर आणि तुम्ही देश पण कुठला निवडला सोमालिया हो आणि तिथे गेला सर तुम्ही oh. म्हणजे मी तर ऐकले की तिथे गुन्हेगारी प्रवृत्ती जास्त आहे सर हो oh. छोट्या छोट्या गोष्टीला पोटातल्या आतड्या शोधतात सर लोक अगदी oh, अगदी पण अशा लोकांना हसवण्याचा चॅलेंज मी घेत काय केलं हो oh. oh, तिकडे माझा एक स्टँडअप कॉमेडीचा शो केला oh. थीम होती जंगल जंगल म्हणजे कोणत्या प्रकारचा विनोद सादर केला सर मी तुम्हाला दाखवतो दाखव सोमालचे नागरिक असे बसले होते आणि मी त्यांच्यासमोर जंगल उभं केलं सर पक्षी ओळखता येत नाही काय होतंय आवाज कुत्र्याचा आहे आणि पंख पडफड होताय सर <laughs> सगळं मिक्सिंग झालेच जंगल माझं आहे ना ओ हा हायब्रिड आहे वाटत चेक जेक, चेक जेक, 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 चेक चेक सुनील डंग आली वाघ जंगलातून चालत आला ओ हा चेक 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 बरोबर वाघायला बघितल्या लग्न होणारच सर अरे साळींदर गेलं साळींदर सु गेलं हा माझं जंगल आहे ना कुठलं जंगल आहे सर हे साळींदर गेलं आणि तेवढ्या तेवढ्या सोमालियन नागरिकांना मी माझा प्रश्न विचार सर वनात दोन भाकऱ्या घेऊन आली एक भाकरी आजीने खाल्ली तर आजीकडे किती भाकऱ्या उरल्या एक चूक चूक कसं काय तू नीट ऐकलं नाही नीट ऐकलं सर काय आजी वनात दोन भाकरी घेऊन आजी व नात व नात दोन भाकऱ्या घेऊन आली आजी व नात दोन भाकऱ्या घेऊन आली आजीने एक भाकरी खाल्ली दुसरी भाकरी नातीने खाल्ली असेल ना किती भाकऱ्या उरल्या शून्य ए हा माईक कधी तुम्हाला काय बोलणार नाही काय कधी <laughs> या बसा सर सर एकदा काम करा सर तुमच्या विनोदाला बिबट्या बरोबर बसवा कधीतरी तो बरोबर नाही येईल त्याला सर कळलं का तुम्हाला पण मला आता उत्सुकता वेगळी आहे सर हा काय ते जे सोमालियन नागरिक होती त्यांनी काय रिॲक्शन दिली सर त्यांनी खूप रिॲक्शन दिल्या तू कधी सोमालियन टिका मसाला खाल्ला नाही सर तुम्ही खाल्ला नाही त्यांनी तो माझा बनवला बनवला काय पण हे सगळं चालू असताना एक बाई डोक्यावर पदर घेऊन कोपऱ्यात रडत होती कोण सर कॉमेडी मी तिच्या जवळ जायचो ती लांब जायची मी जवळ जायचो ती लांब जायची अपेक्षितच आहे सर तुम्हाला काय वाटतं आता तुम्ही इथे बसलाय ती बाई बोरिवलीत आहे सर हा येतच नाही ती असू दे सर आपण सर आता मी काय म्हणतो आपण खूप पापा झाली सर बरोबर आता आपण थांबूया सर नाही नाही पण त्याच्या आधी मला तुला सांगायचं जे तू लिहिशील ली, की मी आता मराठीतल्या एका मोठ्या नटाचा आवाज शिकलोय कुठला सर प्रसिद्ध नट आहे कोण सर प्रसादो बस सर काय सर नाही नाही मी त्यांचा चार लेअर मधला आवाज शिकलोय पर... हा म्हणजे घरातले प्रसाद सेटवरचे सेट वरचे प्रसाद दिग्दर्शक प्रसाद आणि अभिनेते प्रसाद नाही सर काय होतं तुम्ही लक्षात घ्या काय बोलता तुम्ही पण रिॲक्शन जोडीवर हो येते हे तुम्ही लक्षात घ्या अरे पण मी निर्मळ मनाने बोलतो तुम्ही निर्मळ तुम्ही निर्मळ मनानेच दोन वर्ष बोलला होता वेगळं करूया लय वेगळं झालं होतं मी काय बोलतो मला त्यांचं वाक्य सुद्धा आहे कुठले सर अरे हातात कॅडबरी असताना तुमच्या मनात माणूस फिक्स आहे तुम्ही उगाच सगळे चेहऱ्यामध्ये बदलता लक्षात घ्या अरे मला तुम्हाला पानं तिकडेच वाटायचे लक्षरी नाही ऐक ना नाही सादर तर करू नाही सादर गरजच नाही